उतरायला जागा बघा कसलं खतरनाक आहे. आणि इथून आम्हाला जायचं आहे तिकडे. इकडे मित्रांनो बसमध्ये चढलोय आणि पैसेच नाही कोणाकडे. काय तिकडे कुठं चाललंय? होय तिकडे कुठं? नमस्कार मित्रांनो, मी ओंकार निवडुंगे पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर वर्षानंतर प्लॅन झाला मित्रांनो की डोंगरावर जायचा. पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, त्यावेळी पावसात गेलो होतो आणि या टायमाला पाऊस सुरुवातच झाली, म्हणजे काल रात्रीच पडला, अजून काय पडला नाही. तर इकडे सगळी गँग रेडी आहे डोंगरावर जाण्यासाठी. इथे प्रदीपच्या घराच्या बाहेर थांबलो आहे. तर आता चाललो डोंगरावर. फायनली खालून कसे तरी वरती आलो आहे. आता इथून परत आम्हाला कुत्र्यांचा सामना करत वरती जायचं आहे. तर निघूया. इकडे दुकानामध्ये सगळे अटॅक करतायत खाव घेण्यासाठी. फायनली मित्रांनो डोंगराच्या इकडे पोचलो आहे आणि तसं गल्लीतून चाललो आहे. ह्या दोघी बघतायत इकडे. चॉकलेट खाणार का आटानेवाला?
घे ना, घे ना चिट्टे पाहिजे ते घे. ते टोमॅटो नको घेऊ, दुसरं घे.
पूर्ण माळ घेती वड पूर्ण.
घे ते वड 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 तू.
चढायला सुरुवात केली आणि पाऊस नाही पडल्यामुळे ही हालत झाली डोंगराची. आम्हाला तिथे त्या झाडापाशी जायचं आहे, तिथून वरती. ही लोक इकडे कुठे चाललेत? ओय तिकडे कुठं चाललंय? ओय तिकडे कुठं? <laughs> सैरभैर झाल्यात ते.
ए इथून कुठे
इकडून चल ना तेजस, इकडून जाऊया ना.
वर चढायला लागेल मजबूत,
हा मग तेच चढवायचंच आहे मजबूत,
पाय सारखे घाबरून घाबरी घाबरी करतो लोक.
नाहीच सरकत कोणाचे. हा सगळे आहेत गावठी,
माझी तर माझी चप्पल.
सगळे गावठी आहेत, बरोबर चढतील.
ट्रॅकिंगला
मग निखिलला विचारायला मागे टाकलाय. निखिल जमेल ना? हाय चला. हा म्हशीत आल्यास का का <laughs> कसे चाललेत तिकडे, ट्रेक चालू आहे. तर अर्धा एक तास लागणार आहे वरती चढायला, कारण पटपण कोण चालणार नाही, पाय पण घसरतायत. आणि अजून काय हिरवळ नाही इकडे, पाऊस तर रात्रीच पडलाय, त्याच्यामुळे सगळं असं घसर घसर झालंय, माती पूर्ण अशी घसरते पायाखाली ह्या ह्या दगडांमुळे.
आजा आजा
भाग्यश्री चुकीच्या रस्त्याला गेलीस,
अशी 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 ए अशी अशी
सरळ चढ. चला रे.
खांद्यावर
शाळेच्या इकडे. हा, शाळेच्या इकडे आहे.
हा टकमक किल्ला वरती चल की तिथं डोंगर वरतीच आहे. <laughs> आता आपण जिकडे चाललोय तिकडेच आहे. इकडे मित्रांनो हालत खराब झाले, फक्त थोडंसं वरती आलोय अजून.
थोडस थोडस बघ, थोडस आहे.
अरे मग अजून काय पन्नास टक्के पण नसेल, अजून वरती जायचंय. दम लागला. पाठी बघू शकता किती भारी दिसते. तेजस तर बसून गेला.
पडशील.
आणि हा आहे नाला सोपारा, वरून अजून छान दिसतो. तिथे आमची बिल्डिंग पण दिसते ते बघा ती. काय बाबा. तर मित्रांनो वरती आलोय आणि गेल्या टायमाला तुम्हाला दाखवलं असेल की इकडे ना नागपंचमीला पूजा करतात,
दाखवलं असेल. हा
तर त्यावेळीचं सीन आणि आत्ताचं तुम्ही बघू शकता. इकडे आम्ही फोटो वगैरे काढत होतो, इकडे बसलो होतो त्या टायमाला आणि पूर्ण असं हिरवगार होतं इकडे. आणि आता तुम्ही बघू शकता सुकलंय पूर्ण. हे लोक इकडे मस्ती करतायत.
बघितलं मी नाही.
कर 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 एकदा कर, एकदा कर, एकदा कर, कर ना,
ये दाखवते ते पुढे ये.
कर ना.
झालं, संपलं.
प्रवीण तिकडे जाऊन बसलाय.
तेजस पुढे चाललाय तिकडे, तो त्या साईडहून जाईन.
काय मग सांगते बघायला.
इथूनच रस्त्यावरती जायचा
पार्किंग आहे का जागा?
आणि वरून मित्रांनो असं दिसतं,
सांगायचं बघायचं ते. इथून नाही, इथून आहे ना.
व्हिडिओ घे, छान येतो.
तिकडे पूर्ण असं दिसतं. आणि तिकडे जीवदानी आहे,
ओमकार,
ती बघा तिकडे जीवदानी आहे.
ओमकार,
नागाची
हा जा की कर जा, मी व्हिडिओ काढतो.
नागाची पूजा कर.
तशी पूजा कर तुझं.
हे चप्पल घालून तुला.
ए, ओढणी द्या तिला, ओढणी द्या डोक्यावर घ्यायला.
झालं, कोणी आली वडणी?
ए, रुमाल टाक.
हे जा पूजा कर जा.
चले.
मित्रांनो प्रिया बघा इथून वरती गेले, इथून जागा तर नाही, तर आपल्याला इथनंच आता वरती जावं लागणार आहे. मित्रांनो तिकडे मीटिंग चाललंय आणि ही लोक इकडे सगळे असे बसले.
बॅग घेऊन येतो.
कशासाठी बसले आहेत तेजस?
वाकण्यासाठी कायची प्लॅनिंग करतायत आता ते.
किती बॅग घेऊन यायचं ते सांगतोय तो एकमेकांना. नाही नाही, ही बघा काय बोलते.
नाही, ए बा, तुला मला आली ना की तू पण कर, म्हणजे विंडो तुला पण भेटेल, मला पण भेटेल. विंडोची प्लॅनिंग करतोय.
मित्रांनो ही सगळी प्लॅनिंग चालली आहे आमची पंधरा तारखेची. पंधरा तारखेची ट्रिप आहे आमची, लांबची आहे, तर त्याचा पण व्हिडिओ काढणार आहे. बघा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा कसा आहे तो,
व्हिडिओ देखने चिपटे सारखी व्हिडिओ. आओ गाइस, आओ गाइस, व्हिडिओ देखने ट्रिप की.
कसा कसा. मित्रांनो वरती आलोय टॉपला. इकडे असं मैदानासारखं आहे. इकडे पहिले आम्ही लोक असे कबड्डी वगैरे खेळण्यासाठी येत होतो आणि आता सगळे असे फिरायला येतात इकडे. आणि पाठीमागे आम्ही इकडे रील्स वगैरे बनवत होतो. ह्या टायमाचा पण प्लॅन आहे. आणि मागच्या साईडला तिकडे पोरं क्रिकेट वगैरे खेळतात इकडे इथे. तर मित्रांनो इकडे रील्स काढायचं बघतायत आणि या लोकांना इकडे तयार करतायत की रील्स काढायचे. नवीन नवीन रील्स होत आहेत आणि करून दाखवतात, त्यांना बोलतात तुम्ही पण या. तर बघूया आपण. वाटत नाही की जमेल अशी, फर्स्ट टाइम करतायत सगळे, त्यांना काय सवय आहे.
मला दिसत नाही.
ते बघा कशी मस्ती करतायत इकडे मित्रांनो. रील्स करतायत कधीपासून, मागापासून रील्सच चालू आहे, आल्यापासून तेच चालू आहे, पण अजून काय एकही जमली नाही. <laughs> इकडे बसून अशी बघतायत आणि ही लोकं नाचतायत. <laughs> तर आता संध्याकाळ होत आले, पूर्ण रात म्हणजे अंधार तर झालंय, पूर्ण अंधारच पडत आलाय, तरी पण आम्ही वरतीच आहे अजून. इकडे बघा. तर फायनली मित्रांनो रील्स वगैरे झालेत, सात साडेसात वाजलेत आणि आता हे लोक सगळे निघालेत घरी जाण्यासाठी. तर खालती जातोपर्यंत पूर्ण अंधार होणार आहे. तर बघूया वाट दिसेल ना रा. <laughs> ह्यांच्या अशा मुंगींच्या पाहिल्या पावलाने चाललेत ना <laughs> तर वाटत नाही लवकर जाईन. कुठून जायचं तेजस?
होय, आपण ह्याच रस्त्याने जाणार.
नदीच्या वाटेने.
हो, बरोबर.
तर आता चाललोय तिकडे. पाठीमागे आम्ही आंघोळ वगैरे करत होतो, झऱ्याचं पाणी होतं तिकडे, पण <laughs> आत्ता काय पाणी नाही, अजून पाऊसच नाही पडला.
त्या पराला खेकडे किती होते?
कधी
आता मगाशी गेलो ते आपण.
खेकडे कुठे?
हा, तू आता बोलला ना तो परा, त्याला खेकडे होते.
हा
आंघोळ केलीस दोस्त बोलले.
आता तेव्हा पाणी होतं तेव्हा खेकडे असणारच ना, आत्ता पाणी नाही. जावा खाली, इथे पण एक मैदान आहे, इकडे पण पोरं खेळतात, पण तिकडे मागच्या साईडला नाही, तिकडे अशी शेती आहे, तिकडे सगळे पोरं क्रिकेट खेळायला जातात संडेची. मस्त आहे. इथून जीवदानी पण क्लिअर दिसते, म्हणजे त्या डोंगरावर तिकडे. जावा.
पाणी कुठे आहे?
आपण डोंगरावर जा.
पाणी आता बोललो असतो.
चला कोण नाही
ए
वाजले किती माहितीये काय?
राहू देत ना, असू देत.
थोडं
अंधार आहे तर उजेड आहे.
काय करायचं कबड्डी
नाही नाही,
ए साखळी साखळी
कधी
साखळी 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 साखळी.
साखळी साखळी साखळी.
टाकली नको रे, तिकडे झालं तर तिकडे येईल
ए चिपटे आहे त्या तुला.
ए मी नाही येते.
कोण?
ए, थांब थांब पळू नका.
आता मला सांग चिपटे, ए चिपटे, मी वरती गेलो तर येशील तिकडे?
ए, हे लागेल इकडे जाऊ नको. नाही नाही, नाही,
हा हे प्रदीपला पकडला, हे प्रदीपला पकडला.
हे थांब, हे माहिती नव्हतं असं. हे असं नाही.
हॅलो, हा हा आलो आलो हा आलो.
हे चल इकडे झाडात चल.
जाशी नाही भागे.
ए, out, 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 out,
तर इकडे मित्रांनो घरी जायचं आहे आणि यांना खेळायचं सुचतंय, मध्ये मध्ये लोक खेळतात इकडे साखळी साखळी.
Bye bye.
हिने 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 त्यांना ना एळा बनवला माहितीये, आणि पुढे आली धावत तिकडून.
पण कधी गेला नाही, पण ते नागिना सोडून परत फिरून मागे गेला.
परत प्लॅन चेंज झाला, <laughs> परत मागे चला, परत आपल्याला आता मागून जायचं आहे.
तिकडून रस्ता माहिती
काही तुला असं माहित नाही.
तिथून रस्ता माहिती आहे पण तिथे जंगल आहे,
त्या रस्त्याने कधी गेलं नाही ना, म्हणून तिकडून जायचंय त्याला.
तिकडे आता जंगल आहे ना.
मग आम्ही साखळी साखळी खेळत होतो ना.
मग खेळ ना, तुला कोणी सांगितलं चल आमच्यासोबत?
खेळ ना, खेळ
<laughs>
खेळ खेळ खेळ.
हे अजून टाइम आहे, अर्धा तास आहे.
नाही, चुप बस, तू गेलास पळून चिटर.
माझा जीवदानला जायचं. मी बोललो मी तिकडे जातो लपाछपी खेळ. ए बरा इकडनं चालू.
आता परत मित्रांनो प्लॅन चेंज झालाय,
हा मग तेच
अरे नाही, इथे.
मागून जायचं होतं. आता परत इथून खालती उतरून तिथे मंदिर आहे, त्या मंदिराच्या इकडे बाहेर पडायचं आणि तिथून परत मागे. प्रियाला तर तिकडे पुढे जायचं, त्या मोठे टॉवर दिसत आहेत ना तिकडे जायचं आहे.
इथून गेला नाही.
चिपटेला माहिती, चिपटे
तर आता तिला डायरेक्ट इथून सोडायला तिकडे जावं लागणार, बाकीचे चाललेत घरी.
मागच्या मागे पळणार होते.
जाताना घेऊन जातो, पर्याय आहे आपल्यासोबत.
हो पुढं मॅनेजर मेन असते.
मग काय मॅनेजर चालले खड्ड्यात.
ए चिपट्या फाट्या मार, चिपट्या फाट्या मार.
तर मित्रांनो आम्हाला इथून आता खालती जायचं आहे आणि रस्ता बघू शकता कसला आहे.
लाकडं हवेत.
लवकर पोचलो रे, पाय जाम झालेत, गोळे आलेत. घरी जाऊन असं वाटणार आहे की संपलंय, गॅरंटी संपल्या. पण मजा आली वरती. आठवड्यातनं एकदा तरी आहे ना रविवारच्या इकडे आलं पाहिजे, असं मस्त एकदम मन मोकळं वाटतं. आणि फ्रेंड लोकांसोबत तर एकदम जाम भारीच. सगळे सर्वांशी सगळे भेटले ना की मस्ती वगैरे चालू असती. आणि तुम्हाला माहितीच आहे की हे सगळे आमचे शाळेतले फ्रेंड्स आहेत. तर ती लोक आम्ही शाळा सुटल्यापासून एकत्रच आहेत. तर सगळे आले की कसं एकदम भारी असतं. ते इथून उतरतायत कसे बघा, थोडा पण पाय घसरला ना तर सरळ खाली त्या लाकडांमध्ये. ती झाडं सुकलेत. आता पाऊस कधी पडतोय काय माहिती. जाम डेंजर रस्ता आहे. प्रिया पडली. <laughs> लागलं का? कसला रस्ता आहे, एकदम डेंजरस. हे बरोबर चाललोय ना? चुकला ना की मग संपला. <laughs> इथून वरतून आलो मित्रांनो आम्ही. लाकडं कसे सुकले सगळी झाडं.
लाकडं जमा कर.
या त्यांना लाकडं गोळा करायला सांग, पंधरा तारखेला कामाला येणार आहेत.
आता रोज कामाला जाताना घेऊन यायची एक एक दिसली का
हो, आणि गाडीमध्ये ठेवायची.
घरात ठेवायची जाण.
हे बघ लाकूड सुकलेलं आहे तेजस, होते होते बघ काळावाला तो बघ ना समोर तुझ्या तुटलेला आहे.
घेऊ काय घेऊ? तो बघ तिथे, तो मोठा आहे. हा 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 जल्दी नाही कुठे तरी
हा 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 जाम खतरनाक मित्रांनो रोड आहे, चालायला जमत नाही, असं गोळे येतात पायातनं चालायला गेले की. आणि ह्याच्यानंतरचा म्हणजे पंधरा तारखेचा प्लॅनिंग आहे, तो स्पेशल आहे. भरपूर दिवस झाला असं आम्ही प्लॅनिंग बनवून ठेवला आहे. ते त्यावेळी तुम्हाला सांगतो की नक्की कोणता प्लॅनिंग आहे. पण त्या प्लॅनमध्ये पण मजा येणार आहे. त्या प्लॅनमध्ये पण आम्ही दहा जण आहे सध्या, तर दहा जण आहे, पण अजून जर वाढले तर माहिती नाही, पण मजा येणार आहे जाम.
ते पण जंगलात घुसली.
कुठे तुम्ही निघाले तरी जंगलात?
जंगलात काय खतरनाक आहे रे, आहे ना?
ऍडव्हेंचर आहे, ऍडव्हेंचर बघ, ऍडव्हेंचर. ट्रेकिंगला जायचं यांना.
<laughs> खतरनाक वाटतं ते.
ट्रेकिंगला कोण येतंय? ओंकार, डोंगर फिरायला कोण येतंय?
हा हो,
हो काय हो,
वाट भारी आहे. हे अशा मध्ये गावाला आले का वाटतं एकदम जंगलातून.
गावातच आहे.
चिपटे, वा वा वा, निसर्ग.
बघितलं असं कुकरा मारतात आमच्या गावाला.
हा, कशा मारतात?
असं नाही.
वा, कोकणात आलोय.
शिव्या घाल.
वा,
काय कोकण किनारपट्टाच आहे आपण.
जंगल जंगल. याच प्रकारे मित्रांनो आम्ही चाललोय जंगलामधून.
कोकणकरांमध्ये आलायस तू, सुधारायचं.
हा काय नाही, आम्ही आहे सातारकर. ए सातारकर ए कोल्हापूर.
चल काय नाही,
हा बघितला आवाज आला ना?
तू दिसला का गायब होतात
काय नाही हो दिसला की आम्ही गायब होतो.
आहेस ना दादा, तू पण कोकणचा आहेस ना?
का बाई? मग संगमेश्वर kokan BHATKYA.
काय खतरनाक दिसतंय मित्रांनो. इथून आलो आम्ही मागून, असं जंगल आहे. इथून तिकडे गेले चिपटे पुढे पोचली पण. बाप रे, इकडे माणसं राहतात. हे बघा, इकडे आतमध्ये माणसं राहतात. खतरनाक आहे. इकडे आम्ही किती वर्षानंतर आलो असेल.
हे तेजस नको जाऊ तिकडे, वडा आहे, वडा आहे पुढे.
नको तेजस, अडचण आहे तिकडे,
वडा काय वडा
वाटेनेच जाऊ. वगळ वडा नाही, वगळ काय बोलतात.
वगैरे नाही रे, बोलतात जरा काय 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 वाय
इकडे बघा कसं वाट हे आहे एकदम.
परा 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 परा
आई शपथ, घाम निघाला. तेजस लाकडं, तेजस लाकडं इथं आहेत मित्रांनो. आम्हाला लाकडं भेटलेत. ही बघा, आणि गाववाल्यांचे तिकडचे.
चिपट्याच्या घरी जेवायला जातो.
कुठे जातोय आम्ही, नुसतं चालत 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 चाललोय, रस्ता तर काय माहिती नाही. इथे ना मित्रांनो पूर्ण अंधार आहे आणि उतरायला जागा बघा
बघ कुठं
कसलं खतरनाक आहे. आणि इथून आम्हाला जायचं आहे तिकडे. पाय घसरला की सरळ खाली, दिसत पण नाही जास्त, काय अंधार झालाय.
डोळे खराब
थोडा पाय घसरला ना की सरळ खाली.
कशाला ढोबळे येईन
इकडे तर काय दिसतच नाही. हे बघा, इथून आलोय.
खतरनाक अनुभव आहे. तर याच प्रकारे मित्रांनो आम्ही पोचलेलो आहे बाहेर. म्हणजे ती लाईट बघू शकता, रोडची लाईट दिसते, <laughs> रोडची लाईट.
तुझा पाईप बघ,
आणि मध्येच हे बघा मोठा पाईप आहे बी एम सीचा.
तुझा पाईप नाही.
तर बी एम सीचा पाईप बघून आम्हाला असं वाटतंय की ऑलमोस्ट आम्ही बाहेर पोचलेलो आहे, वस्तीमध्ये आलेलो आहे, गावातून आम्ही बाहेर पडतोय.
आपण वस्तीमध्ये आलेलो, वस्तीमध्ये आलो. तीन तासात आमची जंगल ट्रिप.
उजेडासहित आम्ही सुखरूप बाहेर पोचलेलो आहोत. प्रिया इकडे ना सगळ्यांचे फोन घेते आणि सगळ्यांचे फोन घेऊन आहे ना सबस्क्राईब वाढवते.
हे बा आलेच ना. अरे माझं एकच प्रिया नाव टाकलं वाटतं वा.
हे राम.
वा, झाला मोठा चॅनल झालेला आहे. इकडे सगळ्यांच्या फोनमधून सबस्क्राईब करते. तर ऑलमोस्ट तिचे पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
तर तुम्ही पण करा.
तर कसं वाटतंय?
पार्टी आता पार्टी झाले पाचशे पार्टी
पार्टी.
चल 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 चल
हजार नाही झाले. इकडे मित्रांनो बसमध्ये चढलोय आणि पैसेच नाही कोणाकडे. पैसे द्या रे,
दहा म्हणजे दहा रुपये, शंभर रुपये,
शंभर रुपये.
आहे ते चिल्लर.
पन्नास. मी मी हे नाही रे, पाच
आई शपथ, इकडे बसमध्ये तर या लोकांनी चढवले, पैसे नाही आहेत.
पाच अजून पाच हे
ए पैसे दे.
पैसे दे ना.
ए मला कॅश द्या.
नशीब तिच्याकडे प्रियाकडे होते म्हणून दिलेत. ए गाणे, ए तेजस गाणेकरला खिडकीच्या साईडला असं.
गरमाट व्हायला लागलाय.
हा काय व्हायला लागले? गरमाट व्हायला लागले.
आगरी कोळी भाषा त्याची.
तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आता विरारला. तर झालं काय, प्रिया ना तिकडे सगळ्यांचा फोन घेऊन ना सबस्क्राईब करत होती आणि तिचे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर सगळेजण आहे ना असे पार्टी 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 करत होते. तर त्यांना काय बोललो की आपण ना विरारला फक्त जाऊया, असा आमचा फक्त प्लॅन ठरला होता. बस आली पुढून, तसे सगळे अचानक चढले, कोणाकडे पैसे पण नव्हते, सगळे चढले अचानक. नशीब त्याच्याकडे वगैरे होते त्यांच्याकडे पैसे, त्या लोकांनी पैसे दिले बसवाल्याला आणि तिकीट काढले. जर पैसे नसते ना कोणाकडे तर मग संपला होता, राजकारण होतं. आता आलोय पिझ्झा खाण्यासाठी, का तर पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले म्हणून.
डॉमिनोज मध्ये
आता इकडे लुटणार आहे ती लोक,
मजा नाही इकडे रे, मजा नाही.
मग कुठे जाणार
मला तर नाही आवडत डॉमिनोज.
आता? आतमध्ये जाऊन मीटिंग करतील.
थांब की.
हे पण आहे माझं.
मागवा
ऑर्डर करो, ऑर्डर करो भाई लोग.
मागवा.
हे बघ, हे पिझ्झा, हे पिझ्झा मध्ये टाक.
अरे इकडे नसतं ते परवडलं असतं रे.
आई शपथ, काय पाखरं आहे तिकडे.
रे त्यापेक्षा दुसरीकडे कुठे.
इकडे मित्रांनो पिझ्झा मागवलेत, चारच मागवलेत. प्रियाची पार्टी. प्रिया तू देणार आहे, वाटणार आहे?
कर ओपन कर. अरे हे बघ हे. अरे मला नको एकट्याला.
तर आम्ही वेगवेगळे मागवलेत, कोणते सेम नाही आहेत. तर बघूया आपण.
अरे पनीर.
पनीर आहे, चिकन
अरे ह्याला
कोड
चार पीस आहे. अरे फोड लाव.
ओढ हे नको,
तो
तो कोणता आहे?
आपण नको. चिकन कुठे आहे?
चिकन नाहीच आहे.
चिकन
तो कोणता गोल?
चिल्ली आहे.
तो ऑनियन आहे. चिकन नाही मग काय फायदा? अरे क्लासिकच भारी आहेत मग.
तर मित्रांनो पिझ्झा वगैरे खाल्लाय आणि आम्ही लोक बाहेर आलो. ते अजून आतच बसले तिकडे, तिकडे मागच्या साईडला आहेत. आमच्या लोकांचा पिझ्झा खाऊन झालेला आहे. तर पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यामुळे प्रियाने पिझ्झा दिला, ते पण रेग्युलर साईजचा दिला.
तुझे दीड झाले ते, तुझे झाले ते, तुझे एवढे झाले तर तू देणार कधी?
आ माझे झाले, क्रॉस झाले ना,
रेग्युलर नाही, छोटा इला मिनी मिनी पिझ्झा.
माझे तर क्रॉस झालेले आहेत. माझे हजार झाले तेव्हा बोलला असतं तर दिली असती.
किती किती कंजूसपणा, किती कंजूसपणा, किती कंजूसपणा.
मग
ओंकार निवडून घे. एवढे मोठे युट्यूबर तुम्ही एक पिझ्झासाठी रडताय का? चक्का पिझ्झाचा शॉप घेऊ शकता तुम्ही युट्यूबरच्या पैशापासून.
रडावं लागतं, रडायला लागतं.
काय रडताय, कशाला रडताय?
घेणार आहे हे उद्या परवा हे माझं दुकान असणार आहे.
बायकोचं
इकडे तिकडे लिहिलंय ना, जिकडे W W Domino's dot com तिकडे असणार आहे ओमकार निवडून घे.
तिथे
प्रिया ओंकार निवडून घे.
हां बरं, आमचं लिहू. हे डॉमिनोज नाव खोडून टाकणार, इकडे येणार मिस्टर ओमी.
नाही भाई, फेमस होईल डॉमिनोज वरती डायरेक्ट
तर इकडे मित्रांनो प्लॅन झालाय प्रॉपर्टी आपल्या नावावर करायची आहे.
ओंकार निवडून घे.
रात्री घरी पोचायला नाही बोललं तरी साडेनऊ दहा वाजले होते. सर्वजण आपापल्या घरी गेले. दहा साडेदहा म्हणजे दहा तर वाजलेत ऑलमोस्ट, दहा वाजूनच गेले होते. ॲक्च्युली झालं काय, आम्ही मंदिराच्या इकडे बाहेर पडलो आणि त्याच्यानंतर प्रियाने सगळ्यांचे फोन घेतले सबस्क्राईब करण्यासाठी. तर सबस्क्राईब तिचे पाचशे सबस्क्रायबर झाले, तर सगळेजण असे पार्टी पार्टी करायला लागले. तर प्लॅन असा झाला होता की थोडं खालती जाऊया आणि तिकडे काहीतरी खाऊया वगैरे, आणि प्रियाला तशीच बसमध्ये बसवून विरारला पाठवायची होती. पण पुढून बस आली आणि सगळेजण अचानक असे बसमध्ये चढले. कोणाकडेच पैसे नव्हते. नशीब तेजसकडे आणि म्हणजे निखिलकडे होते पैसे थोडेफार. त्याच्याने मी बसची तिकीट काढली, फक्त जाण्यापुरते होते, येण्याचे नव्हते आमचे. तर आम्ही तिथून विरारला गेलो. तर सगळेजण बोलले पिझ्झा खाऊया. तर डॉमिनोजमध्ये गेलो, पिझ्झा वगैरे घेतला, पिझ्झा वगैरे खाला आणि तिथून परत प्रियाला घरी सोडली आणि तिथून आम्ही चालत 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 सगळे घरी आलो. तर येताना काही मी व्हिडिओ काढला नाही, व्हिडिओ संपवायचा होता, पण पाय एकदम खूप असे भरून आले होते, सगळे दमले होते.
तर कंटाळा आला होता, तसा ठेवला आणि आता व्हिडिओ क्लोज करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.